मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आज तुमच्यासाठी झटपट होणारी गोड रेसिपी अशी म्हणजे तांदळाची खीर. मी इथं त्याचा व्हिडिओ शेअर करणार आहे तुमच्यासोबत. पहा, मी इथं तांदूळ घेऊन अर्धा तास स्वच्छ धुवून अर्धा तास भिजायला ठेवलेले होते. आपल्याला आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. पहा, जास्त बारीक नाही करायचे, थोडेसे अबडदोबड ठेवले तरी चालतील. आपल्याला इथं पाणी न घालता एकदा फिरून घ्यायचं आहे, नंतर मग आपल्याला याच्यामध्ये परत थोडंसं पाणी घालून घ्यायचं. इथं आपण तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत, जास्त बारीक नाही केले तरी चालतील. इथे मी कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं साजूक तूप 1 चमचा. आणि तूप गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचंय दूध. इथं आपण दूध घालून घेऊ. इथं आपलं हे दूध गरम झालं की आपण जी तांदळाची बारीक पेस्ट करून घेतली होती ही आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची. आणि हे घातल्याच्या नंतर आपल्याला सारखं हलवत राहायचंय, कारण की आपल्या याच्यामध्ये घिटुळ्या तयार होऊ नयेत म्हणून. हे जर हलवत नाही राहिलं ना तर याच्या आतमध्ये तांदळाच्या आहेत ना घिटुळ्या तयार होत्यात. पहा, इथं सारखं जर हलवत नाही राहिलं तर अशा पद्धतीने आहेत ना अशा घिटुळ्या तयार होत्यात, त्यामुळे आपल्याला इथं सारखं हलवत राहायचंय. आणि गॅस मिडियमवरती ठेवायचा, आपल्याला जास्त फुल नाही ठेवायचा. आता याला आपण 1, 2, 3 मिनिटं मीडियम गॅसवरती शिजवून घेणार आहोत. इथं आपल्याला आता आपल्या आपल्या आवडीनुसार आपल्याला इथं साखर घालून घ्यायची गोड, त्याला पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आपल्याला घालायची याच्यात इलायची बडीशेपची बारीक केलेली पावडर घालून घ्यायची अशा पद्धतीने. मी याच्यामध्ये काजू बदामचे काप करून घेतलेले आहेत थोडेसे, ते आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे. पहा, मस्त अशी आपली इथं खीर तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. तशी पण खाऊ शकता आणि चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. चपातीसोबत पण टेस्टी आणि मस्त लागते. नक्की एकदा अशा पद्धतीने बनवून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. खीर तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. माझी इथं तांदळाच्या खिरीचा व्हिडिओ आवडला जर असेल तर नक्की एक लाईक करा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून पहा, तुमचे पण मुलं खूप आवडीने खातील. माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.